हॅलो गाईज, मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला काही अशा डिझाईन दाखवणार आहे ज्या डेली वेअर तुम्ही यूज करू शकता. इयरिंग हे प्रत्येक महिलेला, प्रत्येक मुलीला खूप आवडत असतं आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही युनिक युनिक डिझाईन ट्राय केला तर त्याने तुमचा लुकसुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह दिसतो. आज मी जो तुम्हाला पॅटर्न दाखवणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला गोल्डन स्टड हे जे सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत या इयरिंग तुम्हाला पाहायला मिळतील. याच्यामध्ये अगदी छोटे छोटे टॉप्स असतात जे की तुमच्या कानांवरती खूप खुलून दिसतात आणि याच्यामध्ये तुम्हाला युनिक पॅटर्न, युनिक डिझाईन पाहायला मिळते. राजकोट बाली इयरिंग्स यासुद्धा इयरिंग्स सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत. यामध्येही तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळ्या डिझाईन पाहायला मिळतात. 2 ग्रॅमपासून 4 ग्रॅमपर्यंत तुम्ही हे जे इयरिंग्स आहेत ते बनवून घेऊ शकता. हे इयरिंग्स कॉलेज गोईंग गर्लपासून तर सर्वांनाच सूट होणारे आहेत. तुम्ही कुठेही घालू शकता, म्हणजे ऑफिस वेअर, डेली वेअर, कुठल्या फंक्शनसाठी सुद्धा तुम्ही हे घालू शकता. याने तुमचा लुक खूप रिच बनतो. साडीवरती किंवा ड्रेसवरती तुम्ही जर हे इयरिंग ट्राय केले ना तर तुमचा लुक टिपिकल न दिसता खूप खुलून दिसेल. या इयरिंगमध्ये तुम्हाला 2.5 ते 3.5 ग्रॅमपर्यंत हे इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. त्याचप्रमाणे सध्या डायमंड इयरिंग्ससुद्धा खूप म्हणजे खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत. ही एक अतिशय स्टायलिश अशी फॅशन आहे. डायमंड इयरिंग हे प्रत्येकाला आवडतं. यामध्ये तुम्हाला यू शेप, त्याचप्रमाणे डायमंड शेप असेल. या इयरिंग्समध्ये तुम्हाला क्रॉस शेप, राऊंड शेप, त्याचप्रमाणे सर्कल शेप असे वेगवेगळे पॅटर्न तुम्ही ट्राय करू शकता. हे इयरिंग्स तुम्ही ऑफिस गोईंग असाल, कॉलेज गोईंग असाल किंवा मग तुम्ही हाऊसवाईफ असाल, तुम्ही सगळेजण हे वेअर करू शकता आणि याने तुमचा लुक खूप क्लासी दिसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जे इयरिंग्स आहेत त्यातली तुम्हाला जो कोणता पॅटर्न आवडलेला आहे त्या पॅटर्नमध्ये तुम्ही गोल्ड ज्वेलरी बनवून घेऊ शकता. तुम्हाला गोल्ड इयरिंग बनवायचं आहे त्यासाठी जवळच्या सोनाराच्या शॉपमध्ये जा, तुमच्या एखाद्या जवळच्या सोनाराच्या शॉपमध्ये जा, त्यांना ही डिझाईन दाखवा आणि गोल्ड इयरिंग्स बनवून घ्या. याने खरंच तुमचा लुक रिच आणि क्लासिक दिसणार आहे. तुम्ही सुद्धा डेली यूजसाठी जर तुम्हाला इयरिंग्स हवे असतील तर तुम्ही या डिझाईनमध्ये नक्कीच ट्राय करू शकता. त्याचप्रमाणे ट्रेंडिंगमध्ये चालू असलेला सुई धागा पॅटर्न, हा जो सुई धागा पॅटर्न आहे याच्यामध्ये तुम्हाला टॉप्स जरी युनिक नसेल तरीसुद्धा त्याच्या खालच्या ज्या चेन असतात त्या खूप युनिक असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात आणि हे साडीवरती, ड्रेसवरती खूप छान दिसतात. हे अगदी लाईट वेट असतात, पण तुम्हाला जर जास्त हेवी घालण्याची सवय नसेल तर तुम्ही फक्त टॉप्स घालू शकता आणि जेव्हा कधी फंक्शन असेल तेव्हा खालच्या चेनसहित तुम्ही ते यूज करू शकता. या इयरिंगमध्ये तुम्हाला 2.5 ते 3.5 ग्रॅमपर्यंत हे इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. तर तुम्ही सुद्धा डेली यूजसाठी जर तुम्हाला इयरिंग्स हवे असतील तर तुम्ही या डिझाईनमध्ये नक्कीच ट्राय करू शकता किंवा कुठल्याही फंक्शनसाठी जरी तुम्हाला हवं असेल तरी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. होपसो तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला एक लाईक करा आणि सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करा. Thank you.